ज्या दिवशी या ठिकाणी सटवी आली, पाचव्या दिवशी या ठिकाणी तुमचं आमचं नशीब लिहून गेली, त्याच दिवशी खरं तर या ठिकाणी तिनं आपलं किती मृत्यूचा काळ कोणता असणार आहे हे तिनं त्याच दिवशी खरं तर अधोरेखित करून ठेवलं होतं, लिहून ठेवलं होतं. आणि तसंही ज्ञानोबाराया तुम्हाला आम्हाला म्हणतात की मनुष्याच्या जीवनामध्ये दोन सोहळे या ठिकाणी कायमस्वरूपी प्रत्येकाचे होत असतात. कोणते बरं दोन सोहळे? ज्ञानोबारायांनी आपल्याला सांगितलं, देहाची या गावा आलिया, जन्म मृत्यूची या सोहळिया, ना म्हणून ये धनंजया जिया परी. देहाच्या गावामध्ये आल्यानंतर जन्माचा सोहळा जसा तुमचा आमचा झाला तसा मृत्यूचा सोहळा सुद्धा या ठिकाणी तुमचा आमचा होणार आहे. हे एक शाश्वत सत्य आहे जे मृत्यू लोकामध्ये आल्यानंतर तुम्हाला आम्हाला या ठिकाणी स्वीकारावं लागतं. ज्ञानोबारायांनी आपल्याला सांगितलं, बाबा रे या ठिकाणी तुमचा आमचा जन्म झाला, पण जन्म झाल्यानंतर या ठिकाणी या देहाला जो नाश आहे त्यामध्ये तीन प्रकारचा नाश देहाला संभवला जातो. एक, याला या ठिकाणी स्वभाव नाश सांगितला, दोन, याला आश्रय नाश सांगितला आणि तीन, याला परता नाश सांगितला. ऐकताय तुम्ही सगळेजण? ऐका, इकडे पहा. याला स्वभाव नाश सांगितला. कशाला स्वभाव नाश म्हणायचं? तर ज्ञानोबाराया आपल्याला म्हणतात, एकदा का शरीर जीर्ण झालं, एकदा का या ठिकाणी ते शरीर थकलं का मग मात्र तुमची इच्छा असो नाही तर नसो, पण या ठिकाणी त्या देहाचा नाश होणं या ठिकाणी स्वाभाविक आहे. याला स्वभाव नाश असं म्हटलं जातं. ज्ञानोबाराया आपल्याला सांगतात, आणि शरीर जात आघवे ते नाशिवंत स्वभावे, म्हणून तुवा झुंजावे पंडू कुमरा. ज्ञानोबारायांनी आपल्याला सांगितलं, या देहाला स्वभाव नाश आहे कशा करता? कारण याला एकदा जीर्ण झालं का याला टाकावं लागतं. याला एकदा सुरकुत्या पडायला सवय झाली या ठिकाणी, एकदा का बाबा या ठिकाणी हा देह नाशिवंत आहे आणि हे ज्या वेळेला आपल्याला कळतं त्या वेळेला एकदा याचं वय होत गेलं का मग मात्र ते आपोआप थकलं जातं. एकदा याचं वय होत चाललं का बाबा अकाली या ठिकाणी आपल्याला केस आपले पांढरे होत जातात. या ठिकाणी याचं वय व्हायला लागलं का आपल्याला डोळ्यानं दिसायला कमी होतं. याचं वय या ठिकाणी व्हायला लागलं का तोंडामधले दात या ठिकाणी पडायला सुरुवात होते. याचं वय एकदा व्हायला लागलं का डोळ्यानं दिसायला वारकरी बाबा कमी होतं. ऐकताय ना तुम्ही सगळेजण? ऐका, संतांनी त्याचं वर्णन केलं. मज नाही हातपाय, डोळा पडली झापड, कर्ण हे बधीर झाले, वाचा बोले बोबड, नाकमुख गळू लागले, लाळ आणि शेंबूड, श्वाना परिगती झाली, अवघे करते हाडहाड. एकदा याचं या ठिकाणी शरीर जीर्ण झालं का मग तुमची इच्छा असो नाही तर नसो, पण याला स्वभाव नाश मात्र ठरलेला आहे. चला मी सांगेन, जसं या ठिकाणी बालपण गेल्यानंतर तरुणपण येतं, तरुणपण गेल्यानंतर म्हातारपण येतं, तसं म्हातारपण गेल्यानंतर हे सरपण प्रत्येकाच्या नशिबामध्ये येणार आहे. हे फक्त आपल्याला कळालं पाहिजे. चला, संतांनी आपल्याला फक्त या गोष्टीची जाणीव करून दिलेली आहे. संत तुम्हाला आम्हाला वेळोवेळी सावध करतात. ते आपल्याला सांगतात की बाबा रे तुम्ही सावध राहिलं पाहिजे. कशा करता? आयुष्य जात आहे पहा, काळ जपतसे महा, स्वयिताचा घोर वाहा, ध्यानी रहा श्रीहरीच्या.
आयुष्य तुमचं आमचं सरत चाललेलं आहे. घडी घडी काळ वाटे याची पाहे, अजून किती आहे अवकाश. आपल्याला वेळोवेळी बाबा ते काळ आपल्या सोबत चाललेला आहे आणि वेळोवेळी या ठिकाणी तो काळ तुमच्या आमच्या या ठिकाणी आपल्याकडे पाहतोय. एकदा तुमचा कालखंड संपला का त्या काळाची एकदा उडी पडते आणि मग दड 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 दुडू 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 कळी काळा बापुडिया रे. संतांनी आपल्याला सांगितलं, मग काळाची उडी पडेल बाजीवा. एकदा काळाची उडी पडली का तिथं आपल्याला या ठिकाणी सोडवणार कोणी सुद्धा नाही. ऐका बरं का, याला स्वभाव नाश सांगितलं जातं बाबा. चला पुढे, नाही याला स्वभाव नाश तर याला ज्ञानोबाराया म्हणतात. दुसरी गोष्ट म्हणजे आश्रय नाश आहे. आश्रय नाश कशाला म्हणायचं? कल्पना करा, एखाद्या भिंतीवरती आपण चित्र काढलं, ऐका बरं का, एखाद्या भिंतीवरती आपण चित्र काढलं आणि ते चित्र आपल्याला या ठिकाणी आपण रोज त्या चित्राकडे पाहतोय. पण वारकरी बाबा, इथं बसलेल्या लोकांना मला विचारायचं आहे, भिंत या ठिकाणी जर पडली तर भिंतीवरचं चित्र राहणार आहे का? बोला बोला पटकन. नाही राहणार आहे. ज्या आश्रयावरती ते चित्र उभं आहे त्याला भिंत असं म्हटलं जातं. भिंतीच्या आधारावरती आपण ते चित्र उभं केलेलं आहे, पण भिंत कोसळली का जसं चित्र राहत नाही तसं या ठिकाणी श्वास नावाची भिंत कोसळली का चालणारं फिरणारं हे चलचित्र सुद्धा बाबा कोसळून जातं, ते या ठिकाणी राहत नाही. जोपर्यंत या देहामध्ये राम आहे, जोपर्यंत या देहाचा श्वास चालू आहे तोपर्यंत या ठिकाणी तुम्ही आम्ही बाबा घरामध्ये आहे. एकदा का या ठिकाणी श्वास नावाची भिंत गेली, श्वास नावाचा आश्रय गेला का मग मात्र या ठिकाणी या देहाचा नाश संभव आहे. चला पुढे, याला आश्रय नाश असं म्हटलं जातं. आणि ज्ञानोबारायांनी तिसरी गोष्ट आपल्याला सांगितली. ज्ञानोबाराया म्हणतात याला परता नाश आहे. रोज मृत्यूच्या बातम्या ऐकणारी तुम्ही आम्ही सगळी मंडळी आहोत. कदाचित तुम्ही असं ऐकलंही असेल की काही नाही ताई, आमचा पाहुणा अमुक अमुक या ठिकाणी काल आम्हाला चहा प्यायला भेटला होता, आमच्या बरोबर चांगला आमचा पाहुणा बोलला, पण घरी जात असताना अमुक अमुक गाडीची या ठिकाणी धडक झाली आणि आमचा पाहुणा जागेवरती गेला. ऐकलं असतील कदाचित तुम्ही अशा बातम्या, बरोबर आहे ना बाबा? त्याची इच्छा नव्हती जाण्याची, पण या ठिकाणी एखाद्या परक्या वस्तूकडनं ज्या वेळेला नाश होतो त्याला परता नाश असं म्हटलं जातं. पण इथं मात्र राहण्याकरता कुणी आलेलं नाही, हे मृत्यू लोकाचं सत्य आहे. 105 वर्ष आईचं वय होतं, पण या 5 वर्षानंतर का होईना, या 105 वर्षानंतर का होईना, पण आईला आपला देह टाकावा लागला. का टाकावा लागला? कारण आपल्याला संतांनी सांगितलंय, येथे नाही उरो आले अवतार, येरते पामर जीव किती. कोण या मृत्यू लोकामध्ये आलं? कोणी सुद्धा बाबा इथं मृत्यू लोकामध्ये राहिलं नाही. तुमचा कालखंड संपला का तुम्हाला आम्हाला या मृत्यू लोकामधनं जावं लागणार आहे. यादी सांगितली वारकरी बाबा संतांनी. यादी संत आपल्याला सांगतात, आजा मेला पंजा मेला बाप मसना नेला, देखत देखत नातू पंतू तोही तैसा झाला, उठा उठा जागा पाठी बयाले मोठे, पंढरी वाचोनी दुजा ठाव नाही कोठे. संतांनी आपल्याला सावध केलं की अरे या मृत्यू लोकामध्ये कोणी सुद्धा राहिलं नाही, एक दिवस असा येणार आहे. मला तरी असं वाटतं वारकरी बाबा, जसा पार्वतीबाईचा बॅनर लागला, एक दिवस असा येणार आहे आपल्याही नावाचा कुठेतरी बॅनर बोला बोला पटकन लागणार आहे.
जसं पद्धतीनं त्या ठिकाणी पार्वतीबाईंचा धावा चालू आहे, एक दिवस असा येणार आहे याच मृत्यू लोकामध्ये तुमचा आमचा सुद्धा कोणीतरी बाबा धावा घालणार आहे. मी सांगेल तुम्हाला, जसं या ठिकाणी आईचं जाणं झालंय तसं आपलं सुद्धा जाणं होणार आहे. आणि मग या सगळ्यामधनं आपली सोडवणूक आपल्याला करता यावी याच्याकरता हे दशक्रियेचं प्रवचन आपल्याला इथं करावं लागतं. प्रवचन कशा करतात तर याच्या मागचं कारण एकच आहे. या 10 दिवसामध्ये किंवा या 5 दिवसामध्ये कळत न कळत आपल्याकडनं ज्या चुका होतात, कळत न कळत आपल्याकडनं एखादी गोष्ट राहून गेली का मग मात्र या ठिकाणी त्या गेलेल्या व्यक्तीचा वाईट दोष किंवा वाईट शाप आपल्या परिवाराला लागू नये याच्याकरता आपण दशक्रियेच्या विधीच्या दिवशी प्रवचन ठेवत असतो. आणि या प्रवचनाच्या माध्यमातून त्या गेलेल्या व्यक्तीची सोडवणूक खऱ्या अर्थाने ज्ञानोबाराया म्हणतात होत असते. कशी काय बरं ताई सोडवणूक होते आम्हाला सांगा ना. ज्ञानोबाराया आपल्याला सांगतात, हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय पवित्रची होय देह त्याचा. त्याचा देह तिकडं पवित्र करायचं सामर्थ्य इकडे हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय. हे जे इथं चाललेलं नामचिंतन आहे, हे जे इथं चाललेलं प्रवचन आहे, या प्रवचनाच्या सानिध्यातून तिकडं गेलेल्या व्यक्तीला ते दोष लागत नाही. तुम्ही म्हणाल ताई एका ओळीवरती आम्ही या ठिकाणी विश्वास ठेवायचा का? ज्ञानोबारायांच्या एका प्रमाणावरती आम्ही विश्वास ठेवायचा का? चला हे प्रमाण मान्य नसेल तर बाबा प्रत्येकाच्या पाठ्यातलं ज्ञानोबारायांच्या हरी.